नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज तारीख 26 March 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले जवळपास 10 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे निम्म्याला निम्मी तुटली डायरेक्ट. 8 ते 10 लाईनी फक्त या उभ्या उभ्या ट्रॅक्टरचे, म्हणजे त्या कमीत कमी जवळपास 160 ते 200पर्यंत ट्रॅक्टरची आवक असेल नगांची आणि जवळपास दीड लाईन या पिकअपच्या होत्या, त्या जवळपास 100 ते 150 असे 300 ते 350 नगांची आवक आहे आज फक्त. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार तुम्हाला उन्हाळ आणि लाल कांद्यांचे बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येईल. उन्हाळ कांदा बाजारभावात आज मोठा बदल झाला आहे. बाकी बघू शकता, आवकेचा विचार करता आवक कमीच आहे. बघू तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ट्रॅक्टरमधले निलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्याच ट्रॅक्टर आहे उन्हाळ्याचा. किती गेला दादा? 1470 झाला. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शिंदवडचा कांदा आहे. ठीक. किती गेली दादा गोल्टी?
काटा कुठला आहे?
किती गेली? 930 रुपये. उन्हाळ्याची गोल्टी 930 बारीक. माऊल्या किती? 1611. 1611 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा आहे का लालचा आहे दादा? उन्हाळ्याचा कांदा आहे. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? बियाणं माहिती नाही. ठीक आहे. 1611 rupees. Quality बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. किती गेला? 1511 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा कांदा आहे. कुठला आता कांदा? वडनेरचा कांदा आहे. 1511 rupees. Quality बघू शकता कांद्याची. 1561 रुपये झाला मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? वावीचा. बियाणं कोणतं आहे आपलं? काय परिस्थिती आहे आज मार्केट?
मार्केट वरती कालपेक्षा.
कालपेक्षा आज 100 2 ठीक आहे, ओके.
रुपयात फरक.
किती गेला माऊली आज? 1340 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा. शिंदवड ना? लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. किती गेला दादा?
1472.
1472. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा कांदा आहे. 1472 रुपये. किती शिल्लक राहिला लालचा? संपले. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे. किती गेला? 1581 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळाच आहे. 1581 rupees. कुठला आहे काका कांदा? दोडांब्याचा. शिंदवडकर किती झाला आज? 1539 रुपये. क्वालिटी बघू शकता, शिंदवडचा कांदा आहे. उन्हाळा चालू झाले आता. लालचे संपवले का? ओके. हा उन्हाळ्याचा जे क्वालिटी बघू शकता, 60 प्लस साईज आहे सगळे. किती गेला हो दादा? 1571. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे. 1571 rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं.
1691, 1700ला 9 रुपये कमी राहिले. क्वालिटी बघू शकता. शिंदवडचा कांदा. बियाणं सांगता येईल का याचं कोणतं? घरगुती बियाणं. हा सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला हो दादा भाव? 1560 रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे, 1560 रुपये. ठीक आहे. 1656 शिंदवड का? 1656 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर कलर, सुपर साईज मध्ये. उन्हाळ्याची क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. थोडा मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला दादा? 1548 गेला. 1548 rupees. Quality बघू शकता. 15.5. कुठला आहे आता कांदा? 1638 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1638 rupees. Quality बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा. बियाणं कोणतं आहे? येलोरा. 1651, 1651, 1650 रुपये. 1651 rupees. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? बहादुरी. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. ठीक. चलो दादा, 1521 झाला. कुठला आहे कांदा? सोग्रस. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे ताजा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये सगळा 60-65 प्लस साईज आहे. ताजा कांदा आहे. किती गेला दादा? 1525. कुठला आहे कांदा? बाहेळ्याचा कांदा आहे. 1525 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुतीच. काका? 881 रुपये. ताजी गोल्टी उन्हाळ्याची. गाव कोणतं हो? सोगरचे आहे का? ठीक. हा उन्हाळे मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. किती गेलो माऊली? 1515 रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? बोपेगाव. हा उन्हाळ्याचाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये उन्हाळ कांदा आहे. किती गेला माऊली? 1552 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? दोडांब्याचं. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोरा घरगुती. ठीक. 1456 रुपये झाला. लाल कांदा आहे. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? दोडांब्याचा. किती राहिले शिल्लक लाल? एक ट्रॅक्टर शेवट आहे. 1565 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच बियाणं आहे. 1515 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? चिंचखेडचा. 1500. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? कानमंडळाचा कांदा आहे. आपला घरचा आहे का?
आपल्या घरचा.
ठीक आहे, ओके. बियाणे कोणते काका?
घरगुती.
घरगुती बियाणे आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. माऊल्या.
1400.
1479 रुपये. 1479. कुठला आहे कांदा?
पुरी.
शिलपुरीचा कांदा आहे. किती शिल्लक राहिला लालचा?
गोल्टी.
गोल्टी राहिली शिल्लक फक्त. ओके.
1553 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचा आहे. 1500. हा दोडांब्याचा कांदा आहे. ठीक. 1532 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा? दयाण्याचा. बियाणं कोणतं काका आपलं? ओम गायत्रीचं बियाणं आहे. ठीक. माल कस का निघू राहिला ॲव्हरेजला? सरासरी चांगले. 1535 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे काका आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक. मीडियम साईजमध्ये 1517. कुठला आहे कांदा? खडकवजरचा कांदा आहे. 1517 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका आपलं? घरगुती. 1525 रुपये. उन्हाळाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. ठीक. सुपर साईज, सुपर कलर मध्ये हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठा साईज मध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. डबल टिबल पत्ती. किती गेला? 1630. काका, तुमचा आहे का? 1630 रुपये. 1640. कुठला आहे कांदा? नांदूर मधमेश्वर, नांदूर खुर्द. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. सुपर क्वालिटी माल आहे. 1640 रुपये. 1550 रुपये. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा? केलदरीचा आहे. ठीक. पिकअप मधला उन्हाळा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेलो काका? 1556 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? दोडांब्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. 1560. 1560 झाला. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. कलर चांगला आहे मालाला. 1560 rupees. Quality बघू शकता कांद्याची. कांदा कुठला आहे काका? 1500 रुपये झाला. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. 1500. बियाणं कोणतं आहे काका आपलं? गावठीचं बियाणं का?
1515.
1515 झाला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे कांदा? बाहेरचं. बियाणं कोणतं आहे काका? घरगुती. 1545. कुठला आहे कांदा? हा, शिरवड्याचा कांदा आहे. ठीक. हा 1580 झाला. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये कांदा आहे. उन्हाळा कांदाच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा? चांदवड. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. आपला आहे तो? ठीक. कोणाचा आहे? मोठ्या साईज मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांदे. एक साईज कांदा आहे. किती गेला? किती गेला आता?
हा 1677.
1677. कुठला आहे कांदा?
चांदवड.
चांदवडचा कांदा आहे. 1677 rupees. Quality बघू शकता कांद्याची. दादा, बियाणं कोणतं आहे आपलं?
घरगुती.
घरगुतीच बियाणे. किती माल आहे अजून असं?
माल आहे अजून 15 एकर.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
1599 म्हणजे 1600 झाला. क्वालिटी बघू शकता कांदे, चोपडा माल एकदम उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? विटाव्याचा कांदा. बियाणं कोणते दादा हे? घरगुती. गारवा आहे का?
नाही नाही.
ठीक.
हा गेलाय ना 1581.
1581 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आता कांदा?
चांदवड विटावं.
चांदवड विटाव. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती.
1575.
1575, 5.75. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये लाल कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा? चांदवड जोपूरचं. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? गजानन. किती गेला हो काका? 1429 रुपये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मीडियम साईज मध्ये. किती शिल्लक राहिला लालचा? गोल्टी राहिली. उन्हाळ्याचा आहे का नाही? ओके. काय बघायला? 1588 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1588 रुपीज. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे आपलं? पुन्हा पुरसून. 1661 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये उन्हाळा कांद्याचे कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा दादा? 1661. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा? वडाळी. लाल कांदा किती गेला आज?
आज कमी गेला हो.
किती?
1525 गेलेला होता.
हा.
आज 1500.
आज 25 रुपये कमी गेला. ठीक आहे. किती शिल्लक राहिला लालच्या अजून?
शेवटची गाडी आहे.
शेवटचीच. ओके ओके, धन्यवाद. 1377 झाला, 375 रुपये लाल कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? खेलदरी. ओके. संपले नाही का काका अजून? ओके. 1000 गोल्ट आहे. उन्हाळ्याचा आहे का? ठीक आहे. कुठली गोल्टी?
खडक जा.
ओके. 1566 झाला. उन्हाळा कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? अकराळ्याचा. ओके. माऊली.
1655.
1655 रुपये झाला. क्वालिटी कातरणी ना? ठीक आहे, 1655 रुपये.
गोल्टी गेली ना 766 आहे.
766. कुठली गोल्टी?
हा.
लालची का उन्हाळ्याची?
लाल लाल.
लालची. ठीक.
700 रुपया.
700. कुठली गोल्टी? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव सरासरी आपल्याला बघायला मिळाले. जवळपास कालच्या तुलनेत आज कांदा बाजारभाव 1 ते 2 रुपयांनी वाढलेले. उन्हाळा कांदा बाजारभावाला बऱ्यापैकी 14, 15, 16 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.